कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या प्रभारी नगराध्यक्षपदी बद्रुद्दीन शिरोळकर. बद्रुद्दीन शिरोळकर यांना दुसऱ्यांदा मिळाली नगराध्यक्षपदाची संधी. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या प्रभारी नगराध्यक्षपदी काल बद्रुद्दीन शिरोळकर यांची निवड करण्यात आलेली आहे. काल मंगळवारपासून नगराध्यक्षपदाची संधी शिरोळकर यांना प्राप्त झालेली आहे. माजी नगराध्यक्ष सौ सिंधुताई गावडे यांनी राजीनामा दिल्यानंतर शिरोळकर यांना संधी प्राप्त झाली आहे. बद्रुद्दीन शिरोळकर यांना नगराध्यक्षपदाची त्यांच्या कार्यकाळात दुसऱ्यांदा संधी मिळालेली आहे. शासकीय नियमाप्रमाणे नगराध्यक्ष नसल्यानंतर उपनगराध्यक्ष यांना नगराध्यक्षपदाची जबाबदारी प्रशासनामार्फत देण्यात येते. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी बद्रुद्दीन शिरोळकर यांची 28 सप्टेंबर 2022 रोजी निवड झालेली होती. यापूर्वी सौ अश्विनी पाटील यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा राजीनामा 28 सप्टेंबर 2022 रोजी दिलेला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिरोळकर यांना प्रभारी नगराध्यक्षपदाची संधी मिळालेली होती. प्रभारी नगराध्यक्ष म्हणून शिरोळकर यांना त्यावेळी 21 दिवसांचा कालावधी मिळालेला होता. त्या कालावधीत शिरोळकर यांना जनसेवेची अनेक कामे करण्याचा प्रयत्न केलेला होता. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा सौ सिंधुताई गावडे यांनी आपला राजीनामा दिल्यानंतर काल मंगळवारी विद्यमान उपनगराध्यक्ष शिरोळकर यांना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पदाची संधी मिळालेली आहे. याबाबत बोलताना शिरोळकर म्हणाले, कवठेमहांकाळ शहरातील नागरिकांच्यामुळे मला उपनगराध्यक्ष पदाची संधी मिळालेली आहे. प्रशासनामार्फत व शहरातील जनतेच्या आशीर्वादाने मला नगराध्यक्ष पदाची संधी मिळालेली असून मिळालेला कार्यकाल मी जनसेवेसाठी वेळ देऊन काम करेन, नगराध्यक्षपद जनसेवेसाठी वापरेन, असा विश्वास शिरोळकर यांनी दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.